श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, दत्त महाराजांचा अवतार असणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक असा चमत्कारिक मंत्र आहे जो केवळ श्रवण करताच किंवा ऐकताच आपल्याला अनेक रहस्यमय अनुभव यायला लागतात. हा मंत्र जर पूर्ण श्रद्धेने ऐकला तर तो तुमच्या घरात करोडोची संपत्तीचा पाऊसही पाडू शकतो. जर तुम्हाला प्रचंड आर्थिक समस्या असतील, तुम्ही कर्जात पुरते फसला असाल आणि ते कर्ज दिवसेंदिवस वाढत चालले असेल, तुम्हाला कर्जाची रक्कम जमवता येत नसेल, तुम्हाला तुमच्या जीवनात पैशांचा पाऊस पाडावा, तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी वरदानच आहे. कारण हा मंत्र ऐकून हजारो लाखो भक्तांची संकटे नष्ट झाली आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दिव्य आणि अलौकिक आशीर्वादाने आर्थिक परिस्थिती सुधारली आहे. हा मंत्र तुमच्या जीवनात यश, आरोग्य, धनसंपत्ती भरभराट आणेल. हा एक नुसता मंत्र नाही तर सिद्ध चमत्कारी उपाय आहे. हा उपाय अनेक लोकांच्या जीवनात दिव्य प्रकाश आणू शकतो. या मंत्ररूपाने अतिशय प्रभावी स्वामी समर्थांचा आशीर्वाद त्वरित मिळतो. अनेक भक्तांना या मंत्राने प्रचंड संपत्ती प्राप्त झाली आहे. या मंत्रात श्री स्वामी समर्थांची अलौकिक आणि दिव्य शक्ती सामावलेली आहे. ही शक्ती जर तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करून घ्यायची असेल तर हा दिव्य मंत्र 108 वेळा संपूर्ण ऐका. मध्येच न थांबवता हा मंत्र जर तुम्ही संपूर्ण ऐकला तर श्री स्वामी समर्थांचा रहस्यमय आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु मंडळी, या सर्व गोष्टी फक्त सांगण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी नाहीत तर त्याची अनुभूती घेण्यासाठी आहेत. तुम्हाला स्वामी शक्तीवर विश्वास ठेवावाच लागेल. हा मंत्र पूर्ण मनोभावे तुम्ही जर ऐकला तर तुमच्या जीवनात ते सर्व मिळेल जे पण तुम्ही इच्छिले होते. त्यामुळे तुमच्या आर्थिक, शारीरिक, सांसारिक आणि सर्व प्रकारच्या मानसिक अडचणी दूर होतील. तुम्ही यशाच्या मार्गावर चालत राहाल. फक्त हा एक मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा आणि त्याचे मनोभावे श्रवण करा, म्हणजेच ऐका. तुमच्या आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचे जीवन अपार धनसंपत्तीने भरून जाण्यासाठी स्वामी समर्थांना प्रार्थना करा, याचना करा. ते तुमचे दुःख दूर केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला गरिबीतून मोठे व्हायचे असेल, अनेक दिवस प्रयत्न केले पण तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागत असेल, तुम्ही सतत कुठल्या ना कुठल्या चिंतेत राहत असाल, कोणत्याच बाजूने तुम्हाला यशाचा किरण दिसत नसेल, तर मंडळी, प्रचंड श्रद्धेने हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. हा मंत्र फक्त तुमच्यासाठीच आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा मंत्र 1008 वेळा सुद्धा ऐकू शकता. या मंत्राने त्वरित तुम्हाला पैसा, सुख, समृद्धी मिळेल. या मंत्रामुळे अचानक धनसंपत्ती मिळण्याची शक्यता असते. या मंत्र रूपाने स्वामींची कृपा आपल्याला मिळते आणि आपल्या जीवनात चांगल्या चांगल्या गोष्टी घडू लागतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होऊ लागते. जेव्हा माणूस गरीब आणि दुःखी असतो तेव्हा तो नेहमी आपले दुःख स्वामींकडे सांगत असतो आणि देवसुद्धा प्रामाणिक कष्ट करणाऱ्यांना मदत करतोच. पण फक्त कष्ट करूनच नाही तर चमत्कारी शक्तीतून सुद्धा आपण चांगला धनलाभ करू शकतो. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोर कष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व अघोरकष्टहराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्व।